स्वातंत्र्यपूर्व काळापासून पहिल्यांदाच वाकनाथपूर रज्जाकपूर बस सेवा सुरू करण्यात आली आहे. याबद्दल परिसरातील नागरिकांनी देखील मोठे समाधान व्यक्त केले आहे. सदर बस सेवा आज बुधवार दिनांक 31 जुलै रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सुरू झाली आहे. याबद्दल सर्व ग्रामस्थांनी देखील चालक वाहकाचे स्वागत केले आहे. या भागामध्ये विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी सोय झाल्याने ग्रामस्थ देखील आनंद व्यक्त करत होते. बीड तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे याकरिता तब्बल 40 वर्षापूर्वी अतिशय कार्यक्षमपणे कार्यरत असणाऱ्या नामांकित अशा जवळा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आसपासच्या छोट्या खेड्यातून विद्यार्थी शिक्षण घेत असतात. मात्र या विद्यार्थ्यांसाठी येण्या जाण्याची व्यवस्था नव्हती, म्हणून अखेर त्यांचं हे यश आले असून बसमधून शाळेत येण्याचं स्वप्न अखेर आता साकार होणार आहे. जवळा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत वर्गात रज्जाकपूर, वाकनाथपूर येथून जवळपास 65 विद्यार्थी प्रवेशित असून या विद्यार्थ्यांना आतापर्यंत शाळेत येण्यासाठी पायी अथवा पालकांच्या वाहनावर यावे लागत होते. मात्र आचार्य विनोबा भावे शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा माजी आमदार राजेंद्र जगताप यांच्या पुढाकारातून आणि विद्यालयाचे प्राचार्य मुख्याध्यापक भगवान गव्हाणे व पर्यवेक्षक रमेश डोळे, सामाजिक कार्यकर्ते नवनाथ गोरे यांच्यासह नागरिकांच्या प्रयत्नातून बीड बस स्थानकाचे डेपो मॅनेजर यांच्या सहकार्यातून या विद्यार्थ्यांची मोठी अडचण दूर झाली आहे. गावातून ही बससेवा आता सुरू झाली आहे. वाकनाथपूर रज्जाकपूर या ठिकाणाची ही बस सेवा सुरू झाल्याने मोठा आनंद व्यक्त केला जात आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून पहिल्यांदाच ही बस सेवा सुरू झाल्याने ग्रामस्थ देखील आनंदी आहेत. स्वातंत्र्यपूर्व काळापासून पहिल्यांदाच या गावात बससेवा सुरू झाल्याने चालक वाहक यांचा ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करण्यात आला व त्यांना पुढील कार्यासाठी देखील शुभेच्छा देण्यात आल्या.